उद्या आणि परवा लोकसभेत संविधानावर विशेष चर्चा. सभागृहात हजर राहण्याविषयी भाजपा आणि काँग्रेसचा पक्षादेश जारी. लोकसभा आणि राज्यसभेमध्ये सोरोस मुद्द्यावरून आजही गदारोळ. राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. रस्ते अपघातात जखमी झालेल्यांना रुग्णालयात 1.5 लाखापर्यंतचे उपचार रोख रक्कम न भरता मिळावेत, यासाठी देशभरात लवकरच एक योजना आणली जाईल, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. प्रार्थनास्थळ अधिनियमासंदर्भातल्या याचिकेवर महिन्याभरात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्राला निर्देश. सुनावणी होईपर्यंत नवा खटला तसंच अंतरिम आदेश न देण्याच्याही सूचना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. देशाच्या प्रगतीसाठी महाराष्ट्राला गतिशील ठेवण्यात सहकार्य करण्याची पंतप्रधानांची ग्वाही. परभणीची घटना दुर्दैवी, मात्र आरोपीला अटक झाल्यानंतरही होणारा हिंसाचार घटनाविरोधी असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांचं शांतता राखण्याचं आवाहन. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच, 14 डिसेंबरला विस्तार होण्याची शक्यता असल्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. छत्तीसगडच्या अबुजमाड जंगलात सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यांमध्ये जोरदार चकमक, 7 नक्षलवाद्यांचा खात्मा. आणि सिंगापूर येथे झालेल्या जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा डी गुकेश ठरला बुद्धिबळाचा नवा राजा. 18व्या वर्षी युवा जगज्जेता होण्याचा विक्रम.